विशेष मराठी कथामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे डाकू झाला देवाला अर्पण. प्राचीन काळी एका गावात एक डाकू राहत होता. त्याला पत्नी आणि दोन मुले होती. तो डाकू रोज संध्याकाळी जंगलात जायचा आणि जंगलातून जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाकडे जे काही असेल ते हिसकावून घेत असे आणि सकाळच्या आधी घरी परतायचा. चोरीतून त्याला जे काही मिळायचे त्यावर त्याच्या घरची उपजीविका चालत असे. असेच काही दिवस गेले. एके दिवशी सायंकाळी डाकू चोरीसाठी बाहेर पडला असता वाटेत त्याला एकही प्रवासी दिसला नाही. डाकू रात्रभर जंगलात फिरत राहिला, मात्र त्या रात्री कोणीही वाटसरू आले नाही. त्यामुळे त्या रात्री डाकूला कोणतेही साहित्य मिळाले नाही. काही तासांनी सकाळ होणार होती, म्हणून त्याने विचार केला, चला घरी परत जाऊया. आज मला काही मिळाले नाही, आता मी घरी काय नेणार? डाकू घरी परतत असताना वाटेत त्याला एक मंदिर दिसले. त्याला वाटले, आज आपण या मंदिरात चोरी का करू नये? या मंदिरात जे काही आहे ते आपण लुटून आपल्या घरी नेऊ. असा विचार करून डाकू मंदिराकडे निघाला. तो मंदिराच्या आत गेला. त्याने आजूबाजूला पाहिले, पण त्याला काही मंदिरात दिसले नाही. त्याने वर पाहिले तर त्याला फक्त एक मोठी घंटा लटकलेली दिसली. डाकूने घंटा खाली उतरवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती खूप उंच टांगली होती. डाकू त्याला हात लावू शकला नाही. डाकूचे सर्व प्रयत्न करूनही त्याचा हात घंटेपर्यंत पोहोचू शकला नाही. मग डाकूच्या मनात विचार आला की आपण देवाच्या मूर्तीवर चढून ही घंटा का उतरवू नये? घंटा खाली आणण्यासाठी डाकू देवावर पाय ठेवून वर चढू लागला आणि घंटा खाली घेऊ लागला. तेव्हा देव प्रसन्न झाला आणि डाकूला म्हणाला, तुला काय हवे आहे? डाकू घाबरला. तो विचार करू लागला की मी तर देवाच्या मंदिरात चोरी करायला आलो आहे आणि देव आनंदाने म्हणत आहे तुला काय हवे ते माग. तेव्हा देव पुन्हा म्हणाले, काळजी करू नकोस. प्रत्येक जण मला फळे, वेली, पाने इत्यादी अर्पण करतो, परंतु तू तर स्वतःलाच अर्पण केले आहेस. मग माग, तुला काय मागायचं आहे? डाकू देवाच्या पाया पडत म्हणाला, देवा मला माफ कर, मी चोरीच्या लोभापोटी हे सर्व करत होतो. देवा मला क्षमा कर. देव प्रसन्न झाला आणि त्याने डाकूला सोन्याच्या घंटा आणि हिरे मोत्यांनी भरलेली टोपली दिली. मग देव अदृश्य झाला. एवढे सारे धन मिळाल्याने डाकू खूप खुश झाला आणि घरी परतला.